2024च्या निवडणुकीमध्ये काँग्रेस 100 खासदाराच्या जवळपास कशी गेली आणि भारतीय जनता पार्टी बहुमताच्या पेक्षाही थोडीशी कमी खासदारावर कशी आली, याचे आता एक एक मनोरंजक किस्से आणि ती चिंताजनक आता बाहेर येऊ लागले. परदेशी सहभाग किती होता की सरकार उलथवण्यासाठी बाहेरचे पैसे आले का? तर USAID नावाची एक संस्था आहे, United States Agency for International Development नावाची ही अमेरिकेत स्थित संस्था आहे. या संस्थेनं अक्षरशः अब्जावधी रुपये भारताच्या निवडणुकीमध्ये खर्चले अशी चर्चा नाही, असं रेकॉर्ड पार्लमेंटमध्ये निशिकांत दुबे नावाच्या खासदाराने मांडलेलं आहे. भारतामध्ये अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न या संस्थेने केला मोदींच्या काळात आणि परवाच्या 2024च्या निवडणुकीत तो जास्त वेगानं आणि प्रयत्न तो वाढला. आता ही संस्था जगामध्ये 130पेक्षा जास्त देशामध्ये आणि 60 मिशन्सद्वारे, म्हणजे 60 त्यांच्या एक पोट एजन्सी समजू आपण किंवा त्यांचे पैसे वाटणारे लोक, या 60 एजन्सीच्या द्वारे वित्तपुरवठा करते. निमित्त आहे गरिबी निर्मूलन, लोकशाही बळकटीकरण अशा विषयाला ती पैसे देते. आता या USAID या संस्थेनं किती गरिबी निर्मूलन केली आणि किती लोकशाही बळकट केली या संस्थेकडेच त्याचा रेकॉर्ड असणार. परंतु जगामध्ये ही चर्चा आहे की सरकारं पाडायची, अस्थिरता निर्माण करायची, यासाठी ही संस्था फार प्रसिद्ध आहे. क्युबा, बोलिव्हिया, पेरू अशा कित्येक देशामध्ये, म्हणजे याची यादी थांबणारच नाही, कित्येक देशामध्ये तिथं सरकारच्या विरोधात कटकारस्थान करण्यासाठी, सरकार उलथवण्यासाठी ही संस्था पैसे द्यायची. 21 मिलियन डॉलर फंड मतदारांचा सहभाग वाढवण्यासाठी भारतात खर्च केल्याचं रेकॉर्ड अमेरिकेच्याच एका अधिकाऱ्याने, म्हणजे विदेशी क्षेत्रामध्ये, विदेशी विभागामध्ये काम केलेला अमेरिकेचा एक अधिकारी ज्याचं नाव माईक बेंज यांनी अमेरिकेत जाहीर केलं की 21 मिलियन डॉलर यांनी भारताच्या निवडणुकीमध्ये फक्त मतदान वाढवण्यासाठी खर्च केले. आता हे कुणाच्या माध्यमातून खर्च केले, कुणाला दिले, कोण घेतले, हा तर मुद्दा वेगळाच. परंतु संसदेमध्ये भारतीय जनता पार्टीचे खासदार श्री निशिकांत दुबे यांनी हे सविस्तर सांगितलं आणि हा गुप्तपणे दिलेला निधी सत्ता उलथवण्यासाठी दिला होता, मतदान वाढवण्यासाठी नाही, लोकशाही बळकट करण्यासाठी नाही, तर चक्क सत्ता उलथवण्यासाठी दिला होता. आणि ते उलथवण्याचे मार्ग काय, तर भारतामध्ये प्रचंड धार्मिक दंगली घडवून आणायच्या, सामाजिक विभाजन करायचं आणि भारतामध्ये अस्थिरता निर्माण करायची आणि सरकारच्या विरोधातल्या ज्या चळवळी आहेत, आंदोलन आहेत, त्याला पैसे मदत करायची, आर्थिक मदत करायची, समाजकंटकांना मदत करायची, हा या संस्थेचा मूळ हेतू. नवीन ट्रम्प सरकारने आत्ता आल्यानंतर या निधीवर काही प्रमाणात बंदी घालण्याचा आदेश दिला आहे, स्थगिती दिली आहे, पण अजून सगळं नाही.
एलोन मस्क नावाचा अमेरिकेचा उद्योगपती, त्यांनी हा आरोप केला आहे की अमेरिकेमध्ये हे जे लोक आहेत असे काम करणारे, त्यांनी ते एलोन मस्कने अमेरिकेमध्ये सांगितलं आहे. USAID या संस्थेनं 2001 पासून जवळपास 30,000 कोटी रुपये भारतातल्या संस्थेना दिलेले आहेत वेगळ्या वेगळ्या. ह्या संस्था कोणत्या आहेत, कुणाच्या आहेत? ते या लोकांच्याकडे एक FCRA number असतो, फॉरेन कॉन्ट्रीब्युशन असं रजिस्ट्रेशन वगैरे केलेलं असतं आहे. तर या परदेशी निधी घेऊन हे भारतात कुठं वापरतात? लोकशाही बचाव, मतदान वाढवणं, गरिबी हटाव, ते कुठं 30,000 कोटी खर्च केले भारतामध्ये 2001 पासून? विशेषतः कोविडच्या नंतर 4,000 कोटी रुपये. म्हणजे तुम्ही बघा, 24च्या निवडणुकीमध्ये तर एवढे 4,000 कोटी म्हणजे 500-600 लोकसभा मतदारसंघामध्ये 5-5, 10-10 कोटी रुपये जर कुणी वाटत असेल लोकशाही मतदान वाढवतो म्हणून, आणि हे खरं वाटतं का तुम्हाला की यामध्ये हा प्रचंड पैसे देऊन भारतातली सत्ता उलथवण्याचा प्रयोग होता? आता या USAIDनी आतंकवादी संघटना आहे लष्कर ए तोयबा, तुम्ही सगळ्यांनी नाव ऐकलेलं आहे, तर याचं फ्रंट ऑर्गनायझेशन आहे फलह ए इन्सानियत नावाची फाउंडेशन आहे, फ्रंट ऑर्गनायझेशन लष्कर ए तोयबाची. तर या फाउंडेशनलाही पैसे दिलेले आहेत आणि या USAIDवर आतंकवाद्यांना पैसे दिल्याचा आरोप आहे. 26/11च्या हल्ल्यामध्ये या संस्थेचा सहभाग असल्याचे आरोप आहेत. आणि मग भारताच्या या विरोध करणाऱ्या लोकांना तातडीनं बंदी आणली पाहिजे, या सगळ्या पैशाचा हिशोब घेतला पाहिजे.
आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की USAID या संस्थेवर हंगेरीसारख्या लहान देशानं सुद्धा सरळ सरळ बंदी आणली. USAID या संस्थेचे सोरोसशी संबंधित सगळ्या संस्थेवर हंगेरीमध्ये बंदी आणली. भारत सरकार ही बंदी आणणार का? USAID या संस्थेशी संबंधित सगळ्या संस्थावर भारत सरकार बंदी आणणार का? आणि सोरोसशी संबंधित सगळ्या संस्थावर भारत सरकार बंदी आणणार का? हा परदेशी हस्तक्षेप ताबडतोब बंद झाला पाहिजे. ह्या USAIDच्या संस्थेचे लाभार्थी कोण आहेत भारतात? हा निधी किती आला आणि कुणाला आला? तो कशाच्या निमित्तानं आला आणि कशासाठी खर्च केला, कुठे खर्च केला, या सगळ्याचा हिशोब भारत सरकारने तातडीनं घेतला पाहिजे. आणि राष्ट्रीय सुरक्षा आणि सार्वभौमत्व टिकवण्यासाठी कुठेही कॉम्प्रोमाइज करायची भारताला गरज नाही. तातडीनं ह्या USAID संस्थेच्या भारतातल्या संबंधित लोकांच्यावर कार्यवाही झाली पाहिजे, बंदी आणली पाहिजे, शोध घेतला पाहिजे, देशद्रोहाचे गुन्हे दाखल झाले पाहिजे. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, Aapla mann YouTube चॅनलमध्ये आजचा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.